रत्नागिरी जिल्ह्यातील खेड रेल्वे स्टेशन येथे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग सहाय्यक आयुक्त समाज कल्याण रत्नागिरी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत रत्नागिरी ते अयोध्या तीर्थदर्शन यात्रेचा ऑनलाईन शुभारंभ गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी तीर्थदर्शन योजनेचा लाभ मिळालेल्या ज्येष्ठ नागरिकांचा तुळशीमाळ देऊन सत्कार देखील करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उपनेते व दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम, जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे, उद्योजक शैलेश कदम, युवासेना तालुका प्रमुख मिलिंद काते, खेड शहर शिवसेना प्रवक्ते व नगरसेवक सतीश उर्फ पप्पू चिकणे, त्याचबरोबर खेड शहर शिवसेना शहर प्रमुख कुंदन सातपुते, दर्शन महाजन, संजय दळवी, चिंचघर ग्रामपंचायत सदस्य नागेश शिगवण, राजेंद्र शेदार, अक्षय बेलोसे तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेना महिला आघाडी, शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या प्रमाणात यावेळेला उपस्थित होते.
आणि आज आमच्या ज्येष्ठ नागरिकांना, आज आई वडिलांना आणि आज संगत धरून तुम्ही आमच्या मनोकामना इथेच आज पूर्ण केलेल्या आहेत. हा सदैव आमचा आशीर्वाद आणि श्रीरामाचा आशीर्वाद सर्वांचा, जनतेचा, अखंड महाराष्ट्राचा आणि या रत्नागिरी तालुका जिल्ह्यामध्ये आज पहिलंच की या तीर्थक्षेत्राचं दाखवलं. हेच तीर्थक्षेत्र आज आई वडिलांना तुम्ही मुलाप्रमाणे श्रावणबाळाने कावड खांद्यावर घेऊन जसं तेच आज भाग आम्हाला दाखवला, हेच आज आम्ही पुन्हा देतो, तर शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
अधिकाऱ्यांना माझ्या सूचना आहेत की आपल्या वयोवृद्ध मंडळींचं हे व्यवस्थित काळजी घ्या. चार दिवसाचा की पाच दिवसाचा हा दौरा असणार आहे. ह्या दौऱ्याच्या दरम्यान कोणालाही काही त्रास होणार नाही याची खात्री आपल्या समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांनी तिथे घ्यायची आहे आणि आम्ही देखील आपल्या सातत्याने संपर्कामध्ये राहू. परंतु आपल्या सर्वांचा सर्व आणि आज आपण अयोध्येला पण जात आहात. भविष्यामध्ये आपले हे जे तीर्थक्षेत्राचे जे दौरे आहेत ते अशाच पद्धतीने भविष्यात देखील चालू राहतील. मला वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी संप्रदाय देखील आज या योजनेचा लाभ घेताना दिसून येतोय आणि त्याकरता देखील मला वाटतं पुन्हा एकदा आपण सर्वांनी एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानलेच पाहिजेत. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या तिघांच्या नेतृत्वाखाली आज काम करत असताना अशी योजना राज्यामध्ये पहिल्यांदा राबवली जाते आणि आजपर्यंत अशा पद्धतीने कधीच सर्वसामान्य नागरिकांना सरकारने स्वखर्चाने कधीच पाठवलं नव्हतं, ते पहिल्यांदा होत आहे. आणि मला वाटतं यामागे एक अतिशय चांगली बाब अशी घडते की एक तर सहजरित्या प्रवास होणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हिंदुत्वाचा जागर या निमित्ताने पुन्हा एकदा गावागावामध्ये होतोय, याचं देखील एक वेगळं समाधान आहे. परंतु आज हा प्रवास होत असताना पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण संपर्कामध्ये राहू. प्रवासामध्ये आपल्याला कुठली अडचण येणार नाही ह्यासाठी अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना मी कालच केलेल्या होत्या. एक छोटीशी मला वाटतं आपल्या सर्वांची काळजी घेण्यासाठी शिवसेनेच्या वतीने देखील काही वस्तू स्वरूपामध्ये तिथे आपल्याला काही भेटवस्तू दिली जाते किंवा आपल्या प्रवासामध्ये मदत होण्यासाठी जे काही छोटंसं किट आपण देतोय, नक्कीच त्याचा आपल्याला चांगला उपयोग करता येईल असं मी आशा बाळगतो. परंतु आपल्या सर्वांना मनपूर्वक प्रवासासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आपण एकदा तरी जन्माला आल्यानंतर अयोध्येचं दर्शन झालं पाहिजे. नुकतंच गेल्या दोन वर्षापूर्वी गेल्याच वर्षी राम जन्मभूमीमध्ये रामाच्या त्या ठिकाणी स्थापना झाली आणि मग त्याच्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये एवढ्या वर्षानंतर प्रदीर्घ काळानंतर राम जन्मभूमीमध्ये स्थापना झाली. त्या मंदिराच्या काळामध्ये आता आपल्याला सुद्धा मंदिराच्या वेळेस आपण जाता आलं नाही, आपण सगळ्यांनी टीव्हीवर तो कार्यक्रम पाहिलाय, तर त्या ठिकाणी आपलं सुद्धा तिथं दर्शन झालं पाहिजे. मुखदर्शन जरी पंढरपूरला आपण घेतलं तरी आपल्याला ते वर्षभराचं दर्शन झाल्यासारखं वाटतंय. आणि म्हणून असंख्य वारकरी ज्यांच्या मनामध्ये फार मोठी इच्छा होती ती शासनाच्या मार्फत आता पूर्ण होती. पहिल्यांदा मला वाटतं देशातलं असं पहिलं आपलं राज्य आहे की आपल्या सगळ्या वारकऱ्यांना अयोध्येची वारी या ठिकाणी घडवून आणणारं पहिलं राज्य आहे. आणि म्हणून तुमचा हा प्रवास सुखकर व्हावं याच्यासाठी तिन्ही प्रत्येक तालुक्यात खेड, दापोली, मंडणगड, गुहागर, चिपळूण प्रत्येक तालुक्यातून चार चारशे लोकांची पहिली भाग्यवान आहे. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचा नंबर लागल्याबद्दल तुमचं अभिनंदन.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना यासाठी आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातून आठशे भाविक दर्शनासाठी अयोध्येत जात आहेत. त्यामध्ये आमच्या खेड दापोली मंडणगड मतदारसंघातून तीनशे लोक आज दर्शनाला या खेड रेल्वे स्थानकातून जात आहेत. त्यासाठी महाराष्ट्राचे राज्यमंत्री योगेशदादा कदम यांचं खूप काही सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. दादांच्या माध्यमातून प्रवास करणाऱ्या सर्व आठशे लोकांसाठी विशेष असे एक किट उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे आणि या लोकांचा सर्वांचा प्रवास सुखरूप आणि आनंदात हो ह्यासाठी आम्हा सर्व शिवसैनिकांचे या ठिकाणी प्रयत्न आहेत. त्या पद्धतीनं या ठिकाणी आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला आणि ह्या ट्रेनमधून हे सर्व भाविक अयोध्येला रवाना होतील. त्यांच्या या प्रवासाला आम्ही शिवसेना दापोली मतदारसंघातील सर्व शिवसैनिकांकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या त्यांचा प्रवास अतिशय सुखरूप हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून मंडणगड, दापोली आणि खेड या विधानसभा मतदारसंघातून अयोध्येसाठी जाणाऱ्या भाविकांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपलब्ध उपस्थित आहोत. सर्वप्रथम आम्ही सर्वांना प्रवासाकरता शुभेच्छा देतो. नामदार योगेशदादा कदम, जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून एक चांगला योग या ठिकाणी घडून आलेला आहे आणि मंडणगड, दापोली, खेडमध्ये जवळपास तीनशे लाभार्थी आज हे पहिल्या फेरीमध्ये अयोध्या दर्शनासाठी चाललेले आहेत. मी माननीय नामदार योगेशदादा कदम यांचे मनपूर्वक आभार मानतो की पहिल्यांदाच जिल्ह्यामध्ये असा उपक्रम राबवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आणि आज सर्व ज्येष्ठ नागरिकांना अयोध्या दर्शनासाठी पाठवलं जात आहे. मी विशेष आभार मानेन समाज कल्याण विभागाचे अमोल पाटील साहेब असतील, विचारे मॅडम असतील, आमचे मंडणगड तालुक्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, विशेष आभार मानतो आमचा शिव युवा शिवसेनेचा सचिव सिद्धेश देशपांडे याचे की जे आ एकशे आठ लाभार्थी या ठिकाणी आज मंडणगडमधून जात आहेत, त्या एकशे आठ लाभार्थ्यांच्या रोज संपर्कात राहून त्यांची कागदपत्र तयार करून मेडिकल सर्टिफिकेट गोळा करण्यापासून सगळी कामं त्यांनी केली आणि आज अगदी सुखरूप सगळ्यांना इथपर्यंत आम्ही आणून सोडलेले आहे. आता थोड्या वेळा ट्रेनमध्ये बसून हे लोक पुढे प्रवासाला जाणार आहेत. पुन्हा एकदा मी मंडणगड तालुका शिवसेनेच्या वतीने सर्व जाणाऱ्या भाविकांना प्रवासासाठी शुभेच्छा देतो आणि नामदार योगेशदादा कदम यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.